नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण कालच ह्याचा व्हिडिओ टाकला आहे ऑनलाईन भांड्यांचा. आणि नवीन भांडी आणली की आपल्याला स्त्रियांना कसं असतं की कधी एकदा वापरतोय असं वाटत असतं. तर ते भांडे आज उद्घाटन करणार आहे मी. तर बॉक्समधून भांडी काढल्यात तर काय करायचं, झटपट इडलीचं पीठ तांदूळ भिजत घालायला लागतात आणि त्याला 2 दिवस थांबायला लागतं. तर मी रेडीमेड पीठ आणले ढोकळ्याचं आणि तेच ढोकळा तयार करणार आहे. माझ्यापेक्षा जास्त माझी मुलं खूप एक्सायटिंग आहेत हे भांडं वापरण्यासाठी. तर कोणतीही वस्तू नवीन आणली तर ती स्वच्छ धुवूनच वापरावी. तर हे धुवून घेतलं आहे. तर दुकानातून MTRचं मी खमण ढोकळा आणला आहे आणि तो आता ढोकळा आपण तयार करणार आहोत. खूप छान लागला. पहिला कट करून घेऊया. चला तर आपण ही रेसिपीला सुरुवात करूया. पाकिट फोडून घेतलंय आणि बघा ह्यामध्ये कोणताही वस्तू घालायची गरज नसते, सगळं ह्या सगळं असतं रेडीमेड. त्यामुळं हे पातेल्यामध्ये पीठ घेतले आणि थोडंसंच ह्यामध्ये म्हणजे किती एक छोटी वाटे हे अर्धी वाटी मी तेल घातले आणि ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा अर्धी वाटी तेल घेतलं होतं आणि इथं माझी मुलगी ढोकळा पात्र पुसत आहे आणि मुलं खूप उत्साह होते की हे भांडीतलं वस्तू कधी खायची म्हणून. तर बघा हे तेल घालून थोडंसं हलवलं आणि ह्यामध्ये एक लागेल तसं पाणी वापरावं. इथं आपण ढोकळ्याचं पीठ तयार करत आहोत तर शेगडीवर कढई ठेवली आहे. म्हणजे इकडे ढोकळ्याचं पीठ तयार झालं की पाणी उकळतं आणि उकळत्या ह्याच्यामध्येच शक्यतो ते भांडं ठेवा ढोकळ्याचं, म्हणजे लगेच चांगला ढोकळा फुलतो. तर इथं माझा मुलगा ढोकळ्याच्या प्लेटला तेल लावत आहे आणि हे बघा ढोकळ्याचं पीठ किती चांगलं फुगलं आहे. ह्यामध्ये कोणतीही वस्तू घालायची गरज नाही. आल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल आणि पाण्याचा वापर करून व्यवस्थित असं घटसर बॅटर करून घ्यायचं. दोन्हीही प्लेटला मी तेल लावून घेतलं आहे आणि हे आता थोडं वतून घेतलं आणि थोडंसं शिल्लक राहिले पीठ आणि हे नंतर तुम्हाला दाखवते. हे पीठ मी कढईमध्ये घातले आहे शिजत. तर आता हे आपण ढोकळ्याचं बॅटर आता कढईमधलं पाणी उकळल्यानंतरच हे प्लेटा ठेवल्यात मी. बघा एक प्लेट बसले इथं आणि थोडासा घोटाळा झालाय, ते पुढं सांगते तुम्हाला. तर दुसरी प्लेट पण घालून आता झाकून एक 20 मिनटं ठेवायचं. तर थोडं राहिलेलं पीठ आहे ते मी कुकरचं भांडं घेतलं आणि त्याला तेल लावले. तर गॅसवर कढई ठेवले आणि त्याची पण फ्लेम मोठी केली आणि ह्या भांड्यामध्ये आता आपण थोडंसं राहिलेलं पीठ घालून घेऊया आणि आपण हे कढईमध्ये घालायचं. हे सुद्धा एक 15 ते 20 मिनटं वाफवून घ्यायचं. बघा इथं आपला ढोकळा शिजत आहे आणि ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी आपण आता हिरवी चटणी करून घेऊया. हिरव्या चटणीचा सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे. तर हिरव्या चटणीसाठी इथं घेतलं आहे कोथिंबीर, मिरच्या, लसूण, हिंग पावडर आणि धना पावडर घेऊन हा हिरवी चटणी तयार केले. तर हिरवी चटणी तयार झाले आणि इथं आपला ढोकळा पण तयार झाला आहे. तर बघा आता बघा हे चांगला शिजला आहे आणि ह्या टूथपिकला काही सुद्धा लागलं नाही. आणि कढईमधला सुद्धा बघूया, कढईमधला पण खूप छान ढोकळा तयार झाला आहे आणि हा पण आता आपण काढून ठेवूया. तर काय झालं तर खालची प्लेट होती तर ते प्लेट जरा जखमी झाले, म्हणजे प्लेट बॅटर फुगलं आणि हे असं झाला प्रॉब्लेम. तर आपला ह्या जखमी झालेला ढोकळासुद्धा आपण हे करायचं आहे. आता आपण ह्या ढोकळ्याला हे करून तडका देऊन घेऊया. तर इथं तडका पॅन ठेवला आहे आपल्या गॅसवर आणि त्यामध्ये मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की लगेच गॅस बंद करायचा आणि नंतर त्यामध्ये सामान घालायचं, म्हणजे ते जळत नाही. तर तीळ घातले, जिरं घातले, हिंग पावडर घातले आणि मिरच्या कट करून घेतल्यात बघा. आणि थोडा वेळ एक भाजून द्यायचं आहे आणि भाजल्यानंतरच हे आता तडका आता आपल्या ह्या ढोकळ्यावर घालून घ्यायचं. तर बघा अशा प्रकारे ह्या ढोकळ्यावर हे तडका घालून घ्यायचा. आपल्या कुकरच्या भांड्यातल्या ह्याच्यातसुद्धा आपण हा तडका घालून घ्यायचा. मस्त असा ढोकळा तयार झालता. तर हे आता आपला जखमी ढोकळा आहे, त्यालासुद्धा आपण आता तडका लावून घेऊया. ढोकळा खूप छान झालता, फक्त जास्त फुगला आणि ते खालच्या वरच्या भांड्याला लागला, त्यामुळं असा गत झाली ती. तर आता हे आपला ढोकळा तडका घालून झाला तर हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घेतली आहे. ह्या आता आपल्या ढोकळ्यावर मस्त असा पंजी ढोकळा आपला आता कट करून घ्यायचा बघा. आणि असा कट करून घ्या, मधून कट केला की व्यवस्थित कट होतो आणि चौकोनी होतो. तर बघा मस्त असा आपला ढोकळा तयार झाला आणि स्पंजी किती झाला आहे बघा, बघू शकताय तुम्ही. आता हा ढोकळा आपण तुम्ही सॉस बरोबर किंवा इमली चटणी ती सुद्धा मिळते त्याच्याबरोबर खाल्ला तरी चालतो. तर आमचं मुलं खूप एक्सायटिंग होते, कट केल्याला लगेचच माझ्या हातातून उचलून घेऊन गेला तो. आणि हे बघा डिशमध्ये आपण ठेवूया. ढोकळा आपला तयार झाला आहे. हे सॉस घेतलाय, हिरवी चटणी घेतली आणि आपण आपल्या नवीन भांड्याचं सुद्धा उद्घाटन केलं आहे. आणि ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि असंच आपलं चॅनेल पाहत राहा. धन्यवाद.